नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी, ताजी बातमी सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परभणी या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. परभणीमध्ये जे आहे मार्केट या रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे राहतामध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे एकोणचाळीस रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यामध्ये अठरा क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला नक्कीच पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे कारंजामध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे ऐंशी रुपये मार्केट आहे. या ठिकाणी साडेतीन हजार क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे बाजार समित्यांमध्ये हीच रेंज सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. राहुरी अंबरमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे दोन रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला राहुरी अंबरीमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आवक सात क्विंटलची आलेली आहे. मार्केट वाढले पाहिजे, कमीत कमी जे आहे मार्केट या ठिकाणी सहा हजार रुपये झाले पाहिजे, साडेपाच तरी कमीत कमी झाले पाहिजे. लासलगावमध्ये जर बघितलं तर जे आहे कमीत कमी चार हजार सहाशे पंच्याहत्तर तर जास्तीत जास्त.